अं, शेतकरी मित्रांनो नमस्कार. ही जी रोपं आता आपण पाहताय बसा काय, तर ही रोपं अं, किती तारखेला आणली होती?
हा, सोळा तारखेला आणि अठरा लागवड केली.
सोळा तारखेला आणली होती आणि अठरा अठरा ऑक्टोबर लागवड
सोळा ऑक्टोबर.
हा.
केलेली. तर आता जर पाहिलं तर ज्या पिशवीत आणलेत रोपं ती तशी जर ठेवली आपण, म्हणजे बाकीचे काही रोपं गेली तर लावण्यासाठी, तर रोपं जशी तशीच राहतात.
हम्म. तशीच राहते त्याच्या.
परंतु हे एक महिनाभरात जी वाढ झालेली, तुम्ही या ठिकाणी केरन टेक्नॉलॉजीचं बॉस त्या ठिकाणी वापरले.
हा, बस वापरलं.
हां, तर त्याच्यामुळे तुम्हाला ह्या मातीमध्ये जर बघितलं तर ही जी पांढरी मुळी कशी वाटते बरं? याची पांढरी मुळी पहा, ही पांढऱ्या मुळीचे जे जारवा तयार झाला आहे, कशी वाटते ही मुळी?
पांढरी मुळी. एक नंबर वाटत.
हे पहा शेतकरी मित्रांनो, अप्रतिम पांढरी मुळी एकदम झाड पूर्ण ह्या बॅगमध्ये अशी तयार झालेली. आणि झाडाची ग्रोथ क्वालिटी, चमक कशी वाटते, फुटवा वगैरे?
एक नंबर वाटते. एक नंबर वाटतो फोटो.
तसंच आता आपण तिकडे लागवड केली, किती झाड आहे सगळी तिला?
ते सात साडेसातशे.
साडेसातशे लागवड केलेली. तर तिथं सुद्धा चांगली, म्हणजे एक महिन्यात चांगली ग्रोथ झालेली.
क्वालिटी ग्रोथ झाली.
तर शेतकरी मित्रांना सांगणं असं आहे की जेव्हा तुम्ही लागवड करता, लागवड केल्यानंतर काही झाडं जी उरतात तुमच्याकडे, तर त्या झाडांचा त्या पहिल्याच पिशवीमध्ये ठेवण्यापेक्षा नवीन माती घेऊन जर आपण त्यामध्ये हे केलं, ती लागवड केली तिथं आणि हां, तर आणि त्याच्यावरती जर तुम्ही केरन टेक्नॉलॉजी बॉस ही टेक्नॉलॉजी जर तुम्ही ह्याच्यावरती स्प्रे केले आणि मातीमधून जर तुम्ही ड्रेचिंग केलं तर या प्रकारची तुम्हाला ग्रोथ पाहायला मिळेल एक महिन्यात.
त्या झाडाबरोबर ग्रोथ धरली जाते.
आज तारीख आहे
एकोणीस
एकोणीस नोव्हेंबर,
एकोणीस नोव्हेंबर.
नोव्हेंबर.
म्हणजे एक महिन्यातली वाढ एकदम जबरदस्त लेवल आहे. सगळ्यात महत्त्वाचं कसं आहे, जमीन ही माती बघा, ही माती डेव्हलप झाली का तर ते बॉस टाकल्यामुळे ही दिसतंय तुम्हाला, ही अप्रतिम मुळी, ही मुळी तयार झाली. म्हणजे मुळी तयार झाली म्हणजे काय, झाडात ग्रोथ तयार होणार. हे पहा, एकदम पूर्ण राऊंडला एवढी बॅग आहे, अख्ख्या सगळ्या ह्या बॅगमध्ये मुळ्याच मुळ्या तयार झाली.
गोल राऊंड पूर्ण.
ही टेक्नॉलॉजी ही कमाल आहे. म्हणजे बायो ऑर्गॅनिक सॉइल सोल्युशन, मातीचं सोल्युशन म्हणजे बॉस.
बस. याच्यात पण गांडूळ तयार झाले.
हा ना,
याच्यात बी गांडूळ तयार झाले.
बरोबर आहे.
गांडुळ्यात पण तयार झालेली.
हा, याच्यात पण तयार झाले.
ही पहा ना, ही समस्या कसली मुळी काय, हा एकदम जाड मुळी, हा
हम्म. एकदम राट मुळी, एकदम जबरदस्त. त्या पिशवी मोठी टाकल्यामुळे तिथं मुळीला पूर्ण हे भेटलं, चालना भेटली आणि बॉसनी जबरदस्त काम केलंय.
हम्म. त्यात झाले तयार.
एकदम पोकळ.